Good morning friend, कसे आहेत तुम्ही?
good morning friend, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार.
I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार.
तर चला, मी सकाळचे आठ वाजलेत, तर मस्तपैकी आता उठले मी, फ्रेश वाटत आहे.
तर चला, मी उठलेली आहे. सकाळचे वाजलेत नऊ.
झोप पूर्ण झाली माझी.
तर आता मी मस्तपैकी आवरून घेणार आहे.
आता मस्त दात घासणार आणि ब्रश करणार, चहा घेणार,
आजपासून माझा डेली ब्लॉग येणार आहे. तर बघा,
मग आंघोळीला जाणार मी.
तर मी
तर तुमचा सगळ्यांचा चहा नाश्ता झाला का?
दात घासणार
माझं तर आता सुरुवात होणार आहे.
आणि मस्तपैकी चहा घेणार
पाठीमागनं वाईस देत आहे आवाज.
आणि मग आंघोळ करणार. मग त्यानंतर दिवसभरचं डेली ब्लॉग तुम्हाला येणार माझं.
सकाळी सकाळीचं क्लायमेट खूप छान वाटतंय ना, गार गार हवा, फ्रेश वाटतंय.
तर मस्त रावा, स्वस्त खावा, <laughs> सतराशे साठ नवरे करा, चालतंय, काही प्रॉब्लेम नाही.
आता थंडीत लवकर उठू वाटत नाही.
तर चला आपण आवरूया आपला काम.
कुणाकुणाला वाटतंय असं नक्की कमेंट करून सांगा. थंडी सकाळी सकाळी उठू वाटत नाही का नाही?
ओवी आहे मस्त, ती मोबाईल बघत बसलेली आहे.
गरम झोपू वाटतंय.
थोडंसं माझं डोकं दुखत होतं म्हणून मी उठली नव्हती सकाळी लवकर आणि यांना पण लेटच जायचं होतं म्हणून एवढं काय टेन्शन नाही.
तर हा व्हिडिओ मी करून ठेवलेला, पोस्ट करायचं पोस्ट करायचं चाललेलं आहे, एडिट करायला मला टाईम मिळाला नाही.
यांनी यांचं पण काय मला टेन्शन नसतं की तू आत्ता सुट्टी तेव्हा सुट्टी म्हणून. तर मस्त आता उठले आहे, आता ब्रश करणार, ब्रश बिरश करून चहा पिणार आणि माझ्या कामाला मी लागणार.
असे भरपूर ब्लॉगिंग मी करून ठेवलेलं आहे, मात्र एडिटिंग करायला मला टाईम नसल्यामुळे मी जात आहे. तर मी बोलत आहे की मी ब्रश करणार आहे. ब्रश करून मस्त मी चहा घेणार आहे.
तर चला भेटूया पुढं.
सकाळी मला पहिला चहा लागते, मी नाश्ता बिस्ता काय करत नाही.
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
ते तर झाली माझी आंघोळ.
डेली ब्लॉग करते. हे बघ केवढं छान आलंय.
आंघोळ करून आली मी आता.
हे बघा, मी हे मॅशोवरनं मागवलेलं आहे एकशे पंधरा रुपयाला.
तर बघा, हे मॅशोवरनं मला मी मागवलेली, किती छान आलं आहे बघा, एकशे पंधरा रुपयाला.
कसं आहे नक्की मला सांगा.
एकशे पंधरा रुपयाला मागवलेलं बघा मी, किती छान आहे, दिसतंय का?
छान आहे का नाही? मस्त असं भिंतीला असं लावायचं आणि त्याच्यावर फ्लॉवर ठेवायच्या.
लाकडी आहे ते. तर अशी भिंतीवर मी लावणार आहे, नक्की तुम्ही पण बघा किती छान वाटते.
बघा किती छान आलंय, तुम्ही पण मागवा.
मला खूप आवडलं.
तर मस्त मस्त कसलं आहे का नाही, मस्त आहे का नाही?
जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की मागून घ्या तुम्ही पण.
नवीन असं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
बघा आता कुठं माझे हे गाण्यामुळे स्ट्राईक बसते की बाबा व्हिडिओला असं वाटायला लागलं आहे.
बघ की काय भडते निगोदी.
तर हे बाहेर एकतीस डिसेंबरचं चालू आहे सेलिब्रेशन. तर इथं मी सगळं स्वच्छ करत होते,
चला, घरातलं लई काम पडलंय बाबा, सगळं स्वच्छ करायचं आहे.
बेडवरचं सगळं गबाडा काढत होते मी साहित्य.
असं भिंतीला मुळं मारून अडकवायचं आणि त्याच्यावर ते आत फ्लॉवरचे ते हे ठेवायचे फुलं कुंड्या.
ओवी सगळं घाण करत असते इथं तिथं. दिवसभर ओवीचे खेळणे उचलत बसतोय मी, त्याच्यातच माझा टायमिंग निघून जात आहे.
आता ते मागवले मी ना कुंड्या एक म्हणजे ते नकली असतात. हां हां. तर ओवीची बाटली एकशे
हे बघा दुधाची बाटली, दूध पिऊन तिथं ठेवलेली आहे, त्याला गरम पाण्यात स्वच्छ धुवायचं.
तेच आणलं लावणार. तर आता मस्त चष्मा घालते बाबा, चष्म्याशिवाय मला दिसत नाही.
<laughs>
लोक म्हणतात अंकिताला कमेंट वाचता येत नाही असं बोलतात. माझे कुणी बोलत नाही, चमचे बोलतात चमचे. आणि त्या चष्म्यात ना असं बघते असं बघते असं बघते, तोंड बघितलं तर हे येणार नाही चार दिवस.
चष्मा लावल्याशिवाय मला तुमचे कमेंट वाचता येत नाही बाबा. लोक म्हणतात असं बघते तसं बघते तसं बघते, तर काय करू? चष्मा तर आहे, घालायला तर लागणारच.
हे बघा ओवीचे खेळणी का नाही इतकं वैताग झालं की नाही, बापरे.
मग तुम्ही एक असला तर मला दोन दिसणार बिगर चष्म्याचं.
असे बॉक्स भरले.
ते एक दिवस असं वतलो की नाही तुम्हाला दाखवताना असं भीक पडल.
एक असलं की मला दोन दिसणार, बिगर चष्म्या चष्मा घालणं गरजेचं आहे.
हे घे. बघितलं?
तुम्ही म्हणणार अंकिता हे काय करते, आधीच मला छान क्यूट क्यूट नाव दिलेलं आहे अंकिता मेकअपची दुकान. तर इथं बघा सगळं मी व्यवस्थित करत होती.
छू कर देखो दिल को मेरे.
उशीचे कवर तेन धुतलेले सगळे लोडचे तेन त्याला घालत होती मी सगळं.
तू काय एवढा वेळ केली आला?
येत होतो
<laughs>
हा मग कोण आडवा आला?
आणि आणि आडवं कोण आलं नाही आणि लक्षात आलं, अरे बाथरूम बाथरूममध्ये आणि दोन भाड्या भरलेले नव्हते.
काय करायचं, लोक जगायला देत नाही बाबा. सच्ची की दुनिया नहीं है.
ते आणि गडबड पूजा केली, सगळं पुसलो केलं आणि कोण आडवं आलं नाही.
उठाले रे बाबा इन सबको उठाले. <laughs> ऐका नाही, ओवी बघा मध्ये मध्ये कशी करते. आता सगळे मला बोलत आहे की ओवीला घेऊ नको ताई, ओवीला घेऊ नको व्हिडिओत.
कुणाचं मेघाला मेघावायचं दार
नाही
तर हे व्हिडिओ मी एडिट करून ठेवलेली होती, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तेवढी ओवी तुम्हाला दिसेल.
हा म्हणून
इथनं पुढे व्हिडिओमध्ये ओवी दिसणार नाही. आई माझी बघितली की वरडणार मला, दहावे तुला सांगते मी ओवीला घेऊ नको. तर सॉरी आई, हे एकच व्हिडिओमध्ये ओवी दिसल, बाकीचे व्हिडिओ तुला दिसणार नाही.
असू दे, कट करतो एडिट करतो.
म्हणजे हे आधी मी करून ठेवलेलं व्हिडिओ होतं.
त्यातलं हे कुठं सगळं भेटणार आता ह्याला हे
इथं बघा उशिरा सगळे मी कवर घालत आहे बाबा लोडला ते बेडच्या साईडनं मला लावा लागते, नाहीतर ओवी
आडवं कुठं आहे तिचं? कुठं आहे?
तोडून टाकलं ना मी त्या दिवशी.
नाही शानी भिंतीसनी जाऊन डोप्पा देऊन घेणार.
तिथलं देतो आपण देतो तिथे भांडी. ते नाही, ते ते छोटं.
बघा मध्ये मध्ये करते, नुसता मध्ये मध्ये असतोय रे. दिसते का मी तुम्हाला? ज्यांना दिसत नाही त्यांनी च चष्मा घालून बघा. मला आता नवीन चष्मा आलाय बटरफ्लाय, तेही लावलं तर चालेल. ओके बघा घातली बघा मी उशीला कवर. लोड आहे लोड. बाबा माझ्या नावानं बोंबलू नका.
हे दिसत नाही ना, एडिट करायला
काय मिळतंय तुम्हाला माझ्या नावानं बोंबलून? मला हा तर बोला ना.
हा मग छोटं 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 घेतलेलं असतंय ना, जे नको पार्ट असेल ते कट करून टाकायचं.
अंकिता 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 अंकिताच्या कानात बहिरे व्हायला लागलेत बघून बघून ऐकून ऐकून. बघत तर नाहीच मी सोडा, ऐकून बहिरी होतोय मी आता.
नंतर आवाज पाठीमागं देणार ना डबिंग करून.
निर्लज्ज सदा सुखी बायका आहेत हे. बडे बाप की बिगडी हुई औलाद म्हणते त्यातली गत आहे ती. त्यामुळे आपण लक्ष द्यायचं नाही, आपलं काम आपण करत राहायचं. कुत्ता भोगताय हत्ती आगे निकलताय. तर मी असं विचार करून माझं डेली रुटीन टाकत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
का हो बाई,
माझी अशी छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जाईल.
काय काय टाकायचं बघतो ना.
बेल आयकॉन प्रेस केल्याशिवाय तुम्हाला माझं नोटिफिकेशन येणार नाही फ्रेंड, त्यामुळे बेल आयकॉन तुम्ही प्रेस करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्किप करू नका चॅनलला, सगळं व्हिडिओ बघत जावा, सगळं व्हिडिओ बघत जावा.
छू कर देखो दिल को मेरे.
हे बघा मी सगळं झटकून घेत आहे. मग आमचे सासूबाई आले आता, <laughs> त्या एडिट करताना ते आलेले.
परी
परी आहे आत झोपली.
झोपली.
हे बघा दाजी पण आले आमच्या. काय घेऊन आले दाजी? दूध घेऊन आलेत. <laughs> दूध घेऊन आलेत आमच्या इथं. आता मी दाखवू शकत नाही का, म्हणजे एडिटिंग करत आहे मी, त्यामुळे दाखवू शकत नाही. तर इथं मी घरातलं आवरत होतो सगळं.
बसा की.
बसा की.
नाही नाही
मला ते डोक्यातच आलं नाही बघ.
बसा की.
किती वेळ दनादन पडलं ते.
भांडे त्यांना लावायचे होते माझे सगळे,
आपले भांडे तेवढे देखील
भांडे लावून घेते. बघा रॅक छोटीशी आहे, भांडे भरपूर झालेत. मोठी रॅक एक घ्यायची आहे मला. तर आता यूट्यूबवर मी डॉलर एक लाख रुपये छापलेली आहे, त्यामुळे मोठं की मोठं रॅक घेणार आहे एक लाखाचं.
होय. साडे सव्वा नाही,
साडेसात वाजता आले.
साडेसात नाही, पावणे आठ वाजता आम्ही आलो.
मोठे मोठे घेणार आहे. भांडे जास्त झालेत.
पावणे आठ. हम्म.
म्हणजे मी लई गबाडा करत बसत नाही, मला आवडत नाही लई भांडे गबाडा केलेला, त्यामुळे मी तेवढंच तेवढं हे करत असते. ते भांडे बसत नव्हते, विचार करत होतो की कुठं लावू.
तर बसा की इथं.
नाही मामी, हाय तसं उभा आहे ते बरं.
ते किचनपाशी आली.
काय चाललंय, काय चाललंय,
किचन पण भरपूर घाण झालं होतं माझं, म्हणजे रात्री माझं डोकं दुखत होतं म्हणून मी सगळं तसंच ठेवून झोपलेली.
काय केली मी?
बघा किचन केवढं घाण झालं होतं, सगळं स्वच्छ करायचं होतं मला.
काल सकाळी आले. तिकडं
सगळं किचन स्वच्छ करून घेतलं बाबा, लई घाण झालं होतं किचन.
मी दिदी होती.
<clears throat> ओवीला दूध तापवा लागतंय मला दररोज, तर आता ते रिकामी करून काढली मी सगळं.
अचानक मॅडम काय
भांडे धुवायचे होते ना,
हम्म, हम्म, हम्म.
सगळं रिकामी करून एकदा धुतलं ना भांडे तर मग दिवसभर भांडे पडत नाहीत मला.
तुम्ही आवरून घ्या, उद्या उद्या बोलूया आपण लगेच फास्ट मध्ये. जरा आवरून घेऊया फक्त लगेच. मी सांगतो तुम्हाला, फोन फोन करतो म्हणतो उद्या.
सगळं बघा स्वच्छ केलं मी ना किचन सगळं, जिथलं तिथं भांडे रिकामी करून सगळं गोळा करून एकदा धुतलं की मला दिवसभर काही काम नसते.
आता नाही, उद्या, उद्याच्या उद्या लगेच.
मग मी निवांत उचापती करत बसतो. रिमझिम सावन बरस बरस जाए
सकाळी जायचं.
ह्या मॅडम आल्या
मन.
काल, जाऊन दवाखान्यात माहिती दोन इंजेक्शन लावले चांगल्या पद्धतीने.
हम्म.
अशी बी दिसते, तशी बी दिसते, काय तुझे रूपाची शोभा, माझी रंभा ग, काय तुझे रूपाची शोभा. तर हे बघा, हा मिठाई त्यांनी मला पाठवून दिलेली दिसते का? तर ह्याच्यावर मी ठेवते अशी चिकन. आपला किचन स्वच्छ करून झालंय, पण झालंय. रॅकमध्ये भांडे पण लावून झालेत, दिसतंय का? अशी बी दिसते तशी बी दिसते, काय तुझ्या रूपाची शोभा, माझी रंभा ग. पडशील.
प्रकारे आपलं सगळं आवरून झालं आहे. कसं बसलं बघा सगळं जिथलं ते. ओवी बघा तुमची ओवी बघा. ओवीचं काय बाबा, निवांत आहे ओवी. हे बघा, हे बघा, तिथनं आवरून आले तोपर्यंत का नाही. तर ओवी बघा तुमची, हे बघा दिसतंय का ओवीचे कामा? हे बघा सगळं ह्याच्यातलं काढून ठेवले बघा. काय खरं नाही ओवीचं बाबा. हे बघा आत्ता झटकून गेलती ना मी, सगळं ठेवली बघा. हे बघा बघा ओवीचे खेळणे असं निसता इथं तिथं तिथं पडलेले असतात बघा. तर इथं एवढी बेडशीट घालायची, मी गादी अशी ठेवलेली आहे ओवी बसून खेळते म्हणून. दिसतंय का?